नमस्कार शेतकरी मित्र, मी सुमित वानखडे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे Agrishastra च्या या प्लॅटफॉर्मवर, जिथे आपण सातत्याने शाश्वत शेती पद्धतीच्या टिप्स आणि टेक्निक्स कायम शेतकऱ्यांना देत असतो. मित्र हो, आज आपण आंबिया बहाराच्या पूर्वतयारीमध्ये आहे आणि आंबिया बहाराच्या पूर्वतयारीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना एक कन्फ्युजन राहते की फळफांदी विकसित करण्यासाठी कुठल्या ग्रेडचा आपण वापर करायला पाहिजे. तर मित्र हो, पहा, आंबिया बहाराच्या पूर्वतयारीमध्ये जेव्हा आपल्याला एक समान फूट पाहिजे असते, फळधारणा पाहिजे असते, त्याच्यासाठी पूर्वतयारी म्हणून आपल्याला फळफांदी विकसित करणे असते. आणि फळफांदी विकसित कधी होईल तर त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने फॉस्फेट आणि पोटॅश तसंच इतर सूक्ष्म अन्नद्रव्य याचं स्टोरेज करणं गरजेचं असते. तर मित्र हो, कोणते अन्नद्रव्य आणि कुठले ग्रेड आपण फळफांदीमध्ये विकसित करायला पाहिजे त्याच्यासाठी मी थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्याची माहिती देत आहे. तर पहा मित्र हो, बरेच शेतकरी एक जनरल ग्रेडचा वापर करतात, त्याच्यामध्ये सोडियम आणि क्लोराईडचं प्रमाण हे अतिशय जास्त असते. मग अशा वेळी काय होते तर झाड हे त्या स्टोमॅटामधून फॉस्फेटचं आणि पोटॅशचं जो शोषण आहे ते व्यवस्थित करू शकत नाही. त्याचं कारण काय तर त्या ग्रेडचा पी एच हा वाढलेला असतो, म्हणजे त्याचा पी एच साधारणतः आठच्या जवळपास असतो आणि आठच्या जवळपास असलेल्या पी एचचं जे पाणी असते ते झाड त्याच्या स्टोमॅटामधून व्यवस्थित ॲब्सॉर्ब करू शकत नाही. म्हणून मित्र हो, स्टोरेजसाठी दर्जेदार उत्पादनांचा वापर करा. त्याच्यामध्ये मी काही उत्पादनांचा तुम्हाला इथे इंडिकेट करतो आहे. त्याच्यामध्ये बासा फॉलियर झिरो चाळीस सदोतीस हा एक ग्रेड आहे, ज्याचा वापर केल्यानंतर आपल्याला जेव्हा तो ग्रेड आपण पाण्यामध्ये टाकतो तेव्हा प्राप्त होणारा पी एच जो राहतो तो सहा ते साडेसहाच्या आसपास राहतो. म्हणजे या पी एचचं पाणी झाड चटकन शोषण करते आणि चांगल्या पद्धतीने त्याचं स्टोरेजसाठी मदत होते. मित्र हो, हा ग्रेड जर्मनीवरून सोर्स होतो आणि याची सोल्युबिलिटी अतिशय सुंदर आहे. याचा पी एच खूप व्यवस्थित आहे जो आपल्या झाडाला पाहिजे असते तो, आणि त्याच्या व्यतिरिक्त सोल्युबिलिटी अतिशय सुंदर आहे. त्याच पद्धतीने तुम्ही वापर करू शकता. नेक्साचं अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस हा ग्रेडसुद्धा अतिशय छान आहे. त्याचासुद्धा पी एच तुम्ही सहा ते साडेसहापर्यंत तुम्हाला प्राप्त होऊ शकते. मी ज्या ग्रेडचं तुम्हाला रिकमेंडेशन करत आहे मित्र हो, हे ग्रेड प्रूवन आहे, म्हणजे टीम Agrishastra सातत्याने या ग्रेडवर काम करते आहे, याचे रिझल्ट्स घेते आहे आणि रिझल्ट्स घेऊन ज्याचा आपण स्वतः त्याचा अनुभव घेतला आहे त्याच गोष्टी आपण शेतकऱ्यांना प्रमोट करतो आहे, सांगतो आहे. म्हणून मित्र हो, खात्रीचे उत्पादन आहे. मी तसंच तुम्हाला एक आणखी प्रोडक्ट सजेस्ट करतो, त्याच्यामध्ये आपण वापरू शकता इंडियन ॲग्रो केमचं पी के मोर हे उत्पादन, त्याच्यामध्ये सुद्धा फॉस्फेटचं आणि पोटॅशचं प्रमाण भरभरून आहे. त्याच्यामध्ये सुद्धा ट्रेस एलिमेंट जातात, सल्फरसारखा घटक जातो, त्याच्यामध्ये उत्तम रीतीने फळफांदी विकसित केली जाऊ शकते. तसंच पहा, आणखी एक प्रोडक्ट मी तुम्हाला सजेस्ट करतो, नेक्साचं नेक्सिफॉस. म्हणजे हे काय आहे तर हे लिक्विड फॉस्फरस आहे. मित्र हो, काय रोल राहते फॉस्फरसचा, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फळफांदी स्टोरेज करताना फॉस्फरस आणि पोटॅश सगळ्यात मोठा रोल प्ले करतो. त्याच्यामध्ये फॉस्फरस हे बड फॉर्मेशनचं काम करते, म्हणजे जिथे आपल्याला फुलकडी प्राप्त करायची आहे, फुलकडी काढायची असते, त्याची निर्मिती फॉस्फरस मोठ्या प्रमाणात करते. म्हणजे फॉस्फरस हा एनर्जीचा एक स्टोरेज राहते, झाडामध्ये हे स्टोरेज करते. त्याचप्रमाणे पोटॅश काय करतो तर जी एनर्जी झाडामध्ये स्टोअर राहते त्या एनर्जीला संपूर्ण झाडामध्ये ट्रान्सलेट करते, म्हणजे फिरवते. याचा फायदा काय होईल तर एक दर्जेदार उत्पादन, दर्जेदार फूट आपल्याला तिथे प्राप्त होईल. त्याचप्रमाणे ह्या उत्पादनांमध्ये ट्रेस एलिमेंटची भरभरून मात्रा आहे, त्याच्यामुळे काय होईल तर झिंक, बोरॉन, फेरस, मॅग्नेशियमसारखे घटक जेव्हा ह्या ग्रेडमधून आपल्याला जाते तेव्हा झाडामध्ये एक व्यवस्थित स्टोरेज होते आणि हेच स्टोरेज आपल्याला फळफांदी विकसित करण्यासाठी पण मदत होते आणि त्याच्यामधून जी फुलधारणा प्राप्त होईल ती दर्जेदार स्वरूपाची आपल्याला मिळते. तर मित्र हो, टीम Agrishastra खालील या सर्व प्रोडक्टला प्रमोट करते आहे, ज्या गोष्टींना आपण ट्रायल घेतले, अनुभव घेतले, बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचे रिझल्ट्स मिळाले, त्याच्यानंतरच आपण हे प्रोडक्ट शेतकऱ्यांना सजेस्ट करतो आहे. तर मित्र हो, फळफांदी विकसित करण्यासाठी आंबिया बहाराच्या पूर्वतयारीमध्ये या ग्रेडचा वापर आपण नक्की करा. धन्यवाद.